100% पगार व इतर काही मागण्यांसाठी 19 जुलैपासून शिक्षक समन्वय संघाचे लाक्षणिक धरणे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी 30 ते 32 जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. आम्ही आजपर्यंत अनेक आंदोलने केली आहेत, तरीही आम्हाला आजपर्यंत कोणत्याही सरकारकडून पूर्णपणे न्याय मिळाला नाही आणि आमच्या कोणत्याही मागण्या अजूनही पूर्ण झाल्या नाहीत, असे शिक्षकांचे म्हणणे आहे. या आंदोलनाचे रूपांतर आता आमरण उपोषण यात झाले आहे. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील साई जन्मभूमी पाथरी येथे 3 समन्वयक व धाराशिव येथे 1 समन्वयक अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. आता तरी या शासनाने आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी शिक्षक समन्वय संघाने केली आहे. नांदेड जिल्ह्यातील या आंदोलनाला अनेक पक्षांच्या व विविध संघटनांच्या जिल्हाध्यक्ष व कार्यकर्त्यांनी भेटी देऊन न्याय मिळवून देण्याचे आश्वासन केले आहे. पाहुयात. अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पाटील पवार यांनी आज आंदोलनस्थळी भेट देऊन आपल्या ज्या काही मागण्या आहेत ते शासन दरबारी नेऊन पोहोचण्याचे कार्य मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करीन असे आश्वासन त्यांनी दिले.
जे की आता सरांनी जे सांगितलं, ह्या टप्पावाढच्या अनुषंगानं आजपर्यंत ह्या विषयावर उद्याला किंवा परवाला कॅबिनेट होणार आहे आणि कालच आहे का नाही मुख्यमंत्री साहेबांची आणि ह्या आंदोलनातील सगळ्या शिक्षक लोकांची ही भेट झालेली आहे आणि त्यांच्यावर चर्चा देखील झालेली आहे. आणि ह्या नांदेड जिल्ह्यातील आज मी जे भेटलो आणि यांचं जे परिपत्रक घेतलं याची इत्थंभूत माहिती अजितदादा यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि अजितदादांना मी नांदेड जिल्ह्याच्या वतीने विनंती करतो की बा शिक्षकांचे जे प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये गंभीर आहेत, तर पाथरीला जे तुम्ही आता सांगितलं ती पण परिस्थिती मी दादांना सांगतो आणि यांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी मी विनंती करतो आणि पाठपुरावा करून कंप्लीट लवकरात लवकर कसं मिळवता येईल यासाठी प्रयत्न करतो.
मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव तसेच जिल्हाध्यक्ष व्यंकट चिलवरवार यांनीही यावेळी उपोषणाला आपला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शिक्षक समन्वय संघाच्या सोबतच आहोत असा पाठिंबा म्हणून यावेळी त्यांनी दर्शविला. पाहूयात.
संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा टप्पा अनुदान वाढ झालाच पाहिजे.
तारखेपासून महाराष्ट्रातल्या जवळपास 30-35 जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्यापैकी मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला मराठवाडा शिक्षक संघाचा सहभागासह सक्रिय पाठिंबा आहे. आमचे सगळे पदाधिकारी, सगळे शिक्षक बांधव आमच्या या आठही जिल्ह्यामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि यांची अतिशय पोटतिडकीची मागणी आहे आणि अतिशय नियमानुसार त्यांची ती मागणी आहे. कारण मागच्या 15-20 वर्षापासून विनावेतन काम करतात. काही शिक्षक 20 टक्क्यावर आहेत, काही 40 टक्क्यावर आहेत. सरकारचा नियम आहे की अनुदान मिळाल्यानंतर दरवर्षी 20% अनुदान मिळायला पाहिजे होतं. म्हणजे तो अनुदान नियम डावलून, पायदळी तुडवून सरकारने त्यांना 5-5 वर्षे एका टप्प्यावर ठेवण्याचं महापाप त्यांनी केलेलं आहे. याबद्दल मी मराठवाडा शिक्षकाच्या वतीनं या सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि सरकारला इशारा आणि विनंती करतो, या विधानसभेपूर्वी या महाराष्ट्रातल्या तमाम 63,000 शिक्षकांचा प्रश्न जर सोडवला तर तुमचं भवितव्य आहे, अन्यथा हे शिक्षक तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून शिंदे सरकारला मी हात जोडून विनंती करतो, साहेब, या शिक्षकांचा ज्ञानार्जनाचे काम करणार आहेत, शिक्षक समाज घडवण्याचं काम करतात आणि त्यांना त्यांच्या पोटासाठी, पगारासाठी मागच्या 15 दिवसापासून म्हणजे रस्त्यावर उतरण्याची वेळ तुम्ही आणलेली आहे, तर ही वेळ तुम्ही ताबडतोब थांबवावी आणि यांना न्याय द्यावा, अशा प्रकारची भूमिका आहे. आणि यापुढं मराठवाडा शिक्षकांच्या सोबत सक्रिय राहील या ठिकाणी असं जाहीर करतो. नक्कीच जर आझाद मैदानावरचं आंदोलन असेल, रस्त्यावरचं आंदोलन असेल, तर याच्यामध्ये आमचा पाठिंबा राहणार नाही. मी स्वतः अध्यक्ष आहे, माझ्यासहित आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सक्रिय भाग घेणार आहे.